गोकुळ दूध संघाची सभा म्हटलं की भांड्यामध्ये उकळलेलं दूधच आठवतं. सुरुवातीला थंड असलेलं दूध हळूहळू उकळीकडे कधी जातं समजत देखील नाही. अगदी असंच काहीसं चित्र दरवर्षी गोकुळ दूध संघ सभेमध्ये दिसून येतं. नक्की कशामुळे होत असेल हा गदारोळ? असे काय होते शेतकऱ्यांचे प्रश्न? नमस्कार शेतकरी बंधूंनो, Palvi Agrico मधून मी मोनिका. आजच्या या खास व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत गोकुळ दूध संघाच्या महत्त्वपूर्ण बैठकीमध्ये नेमकं काय घडलं. गरम करायला ठेवलेल्या दुधावर आचेवरचा ताण वाढला की ज्या पद्धतीने ते दूध फसफसून बाहेर येतं, अगदी तसंच चित्र यंदाच्या गोकुळ दूध संघाच्या वार्षिक सभेमध्ये देखील पाहायला मिळालं. वर्षभर पशु व्यवसाय करत असताना अधिक आर्थिक उत्पन्नाची आस लावून बसलेल्या शेतकऱ्याला नक्की सुगीचे दिवस येणार तरी कधी? दूध संघांकडून योग्य भाव मिळेल, संघ शेतकऱ्याच्या बाजूने ठामपणे उभे राहतील अशी शेतकऱ्याला अपेक्षा असते. यंदा चालू असलेल्या सभेमध्ये सुरुवातीला अध्यक्षांनी अहवाल अगदी शांततेत मांडला. उपस्थित सर्वांनी देखील तो ऐकूनही घेतला. यामध्ये आतापर्यंतचे आकडे आणि योजनांचा आढावा देखील घेतला गेला. पण जसं जसं सभेचा शेवट जवळ आला तसं तसं वातावरण मात्र तापायला लागलं, कारण शेतकऱ्यांच्या मनातले प्रश्न आता रोखठोकपणे पुढे येऊ लागले होते. परंतु सभेतून एकच आवाज येत होता, दूध दर वाढवा, खर्च दिवसेंदिवस वाढतोय, जनावरांचा चारा, औषध, कामगार यांचा ताण शेतकऱ्यांच्या खिशाला परवडणारा राहिलेला नाही. पण दुधाचा दर मात्र तसाच आहे. त्यात पंचमहल आणि खाजगी डेऱ्या अधिक दराचं आमिष दाखवून शेतकऱ्यांकडून दूध संकलन करत फसवेगिरी करत आहेत. अशा स्पर्धेमुळे जिल्हा संघांचं संकलन कमी होतंय, आर्थिक अडचणी देखील वाढत चालल्या आहेत आणि विश्वास देखील डगमळतोय. सभेत अनेकांनी उघडपणे प्रश्न देखील उपस्थित केले. ज्यांच्या आधारावर आज संघ उभा आहे त्या शेतकऱ्यांना जर योग्य दर मिळाला नाही तर हा संघ कशासाठी, अशी घोषणाबाजी झाली, रोष व्यक्त केला गेला. शेतकरी वर्गाने मागणी केली की दूध दर ठोसपणे वाढवला गेलाच पाहिजे, पारदर्शक व्यवहार झालेच पाहिजेत आणि खाजगी डेऱ्यांच्या घुसखोरीवर नियंत्रण आणलंच पाहिजे. ही सभा केवळ एक औपचारिकता नव्हती, तर शेतकऱ्यांच्या भावना आणि त्यांच्या जगण्याचा प्रश्न होता. आज दूध हा शेतकऱ्याच्या रोजच्या खर्चाचा आधार बनला आहे. जर त्यालाच योग्य भाव मिळाला नाही तर शेती आणि पशुपालन दोन्ही टिकणं कठीण आहे. सभेच्या शेवटी गदारोळ शांत झाला खरा, पण शेतकऱ्यांच्या मनातले प्रश्न अजूनही अनुत्तरित राहिले. पुढे संघाने कोणते निर्णय घेतले यावर मात्र दूध उत्पादकांचे लक्ष लागून राहिले आहे. तर शेतकरी बंधूंनो, यावर तुम्हाला काय वाटतं? शेतकऱ्यांच्या बाजूने संघ निर्णय घेतील का? आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा. तसेच आपल्या बाकी दूध उत्पादक शेतकरी बंधूंना देखील हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका. धन्यवाद.